यानंतर मी आदरणीय ज्येष्ठ नेते रामेश्वर महाराज गोडसे यांना आमंत्रित करतो. कृपया त्यांनी आपलं म्हणणं थोडक्यात मांडावं.
मित्रो, हा कार्यक्रम फार अगोदर व्हायला पाहिजे होता, उशिरा का होईना त्याला ठीक आहे. एकंदरीत प्राध्यापक बोलल्यावर की अशी आमची अनास्था काय व्हायला लागली आणि देणगुण बोललो की एकमेकाची परिचय करून द्यायला पाहिजे. कारण जोपर्यंत आपण आपल्या जीवनात आपण तुम्ही स्वतःला कमी समजू नका. थोडासा चंपा भला क्या गजभार गणेर का. आपण एक एक व्यक्ती हे हजाराचं काम करू शकतो. फक्त एकच आहे, आता बोलल्याप्रमाणे समजा मी कार्य करून उभं राहिलो आणि दुसरा न कार्य करून उभं राहिला, त्याच्याविषयी आपण त्याच्याविषयी जनजागरण करणं महत्वाचं आहे. एकंदरीत तुम्ही किती श्रीमंत आहे हे महत्वाचं नाही, तुम्ही समाजाला किती उपयोगी पडता, आजपर्यंत तुम्ही काय कार्य केलं आणि काय कार्य करू शकता. कारण आपल्या बहुजन समाजामध्ये विशेषतः Obc वर्गामध्ये आपली जमात प्रत्येकाची सेवा करायला जमात विसरू नका. कोणतीही जात घ्या तुम्ही, प्रत्येक जात इतर लोकांची सेवा करणारा समाज आहे. पण आपण देणदार मुळातच आहोत, पण आम्ही देणदार आहोत आम्हाला कळलंच नाही. कारण आमची मानसिकता दाबली गेली आहे. गावोगाव देशाला फाळणी झाल्यापासून आमच्या मेंदूमध्ये अरे तुला काय जमते, अरे ते पाटलाचं काम आहे, ते देशमुखाचं काम आहे, धैर्याचं काम आहे, हे आमच्या मेंदूने बसून दिले. त्याचा बराच भाग कमी झाला, पण आज ह्यातून आहे ते शिल्लक काढण्यासाठी आपणाला त्या बाबतीत जनजागरण महत्वाचं आहे. त्याविषयी मला शिंदे साहेबांचं बोलणं झालं. आपण परिस्थिती घेता, शहरात येता, थोडंफार थांबता, काही येता जाता, पण पुढे काय व्हायला लागलं? बऱ्याच वेळेस या ठिकाणी हमेशा बोलता तुम्ही की आपण ग्रामीण भागात जाऊन आपल्या विचाराची शिदोरी कधी वाटणार याचं आजपर्यंत उत्तर आलेलं नाही. त्याच्यात काय म्हणजे नेमकं करायचं की आपण आता अनेक प्रकारच्या जयंत्या साजऱ्या करायच्या, यायचं जायचं, पण तुम्ही दिलेली शिदोरी तुमच्याजवळ तुम्ही किती दिवस ठेवणार आहात, पण ठेवून उपयोग काय करणार का? काही नाही. कारण प्रत्येक जण हा समाजसेवा करू शकतो, पण प्रतिनिधी म्हणून लोकांना येऊ शकत नाही. हो, ते माझं काम नाही, माझं आपलं झाडू काम करायचं, कुठे समाजकार्य करतो आणि लोकांना उपयोग करतो. उपयोगी पडत पडत राजकीय हक्क परिषद का घेतली आपण? आजपर्यंत आपल्या मतावर घेऊन येणारा वर्ग याचा अभ्यास करायचा आपण. आणि एखाद्या निष्ठावंत आहे सामाजिकतेसाठी, ते मी सर्वांसाठी बरं का, मी एकाच प्रवर्गासाठी काम करणार म्हणत नाही तुम्हाला. ज्यांना निवडणुकीला उभं राहायचं, समाजसेवा करायचे, त्यांनी भारतातल्या, आपल्या देशातल्या, गावातल्या, गल्लीतल्या प्रत्येक समाजसेवा केली तर त्यांचं मत मिळू शकते. कारण मला स्वतःच उदाहरण 2008-10चं ग्रामपंचायतला अचानक फक्त यादीत नाव आलं नाही, ही स्वतः मी पाहिलं ग्रामपंचायत म्हणजे तहसील ऑफिसला. आणि मी एका वार्डात असताना घर दुसऱ्या वार्डामध्ये 3 मेंबर दिले, इकडे 5 मेंबर दिले. मला रिस्क निर्माण झाली की मी अपक्ष का होईना यांना लढा द्यायचा. घरी आलं मुलाला सांगितलं तुम्ही साथ द्या ना द्या, पण मी उभं राहणार नाही. असं कसं का ते मला माहित नाही. माझं असं कार्य लोक देतील. फक्त 8 मताने ग्रामपंचायतमध्ये निवडून येऊ शकलो नाही. फक्त 8 मतं, कुणाला चहा सुद्धा पाजली नाही. हे कशासाठी? हे आता बोलले ना आपण जमगुडे, सामाजिक सेवा महत्वाची आहे. मग कोणी झाडूला बोललं जरूर चालू द्या, मग कोणतेही कार्य असो, जर त्या निमित्त आपण कार्य केलं तर कोणताही समाज आपल्याला निश्चित स्वीकारतो. तुम्हाला अनुभव होतो. आजही प्रत्येक समाज लोक माझ्याकडे येतात कोणत्याही कार्यासाठी. कशामुळे? जरी सत्ता आज नसेल पण एखाद्या अधिकाऱ्याचं आपण काम करून घेऊ शकतो. ती आपली क्षमता प्राप्त करून घ्यायची, कारण आपल्याकडे विचारमध्ये खूप आहे. एखादी समस्या आहे, वकील वकील खूप आहेत आपल्याकडे, त्यांच्याकडून राय घ्यायची. या ठिकाणी समस्या आली आहे, आम्ही काय केलं पाहिजे सांगा. एवढंच करत असताना बाजू सत्य घेऊन जायचं. असत्याची बाजू घेऊन कुठं कुणासाठी आपला वेळ आणि आपली एनर्जी कधीच खर्च करायची नाही. हे आपल्या हातातलं भावलं होतं. आणि दुसरी गोष्ट आता की गुरुजी आपले तयार करतात, निवडणूक आले लोक तयार होतात आणि का कमी होतात याचं कारण एकच आहे. कदाचित कुणाला माझा राग येईल बोलण्याचा, जोपर्यंत सामाजिक सेवा करत असताना तुम्ही निष्प्रभ वागत असाल तर तुम्हाला लोक फुलासारखं हातात झेलतील. आणि जर तुम्ही दलबंदू करत असाल, एखाद्या वेळेस घाणीला द्या, घाणीकडे लोक बघतील पण कोणी बघणार नाही. मग ह्याची कारण मीमांसा शोधणं आपल्याला आवश्यक आहे. येतो जातो हे नको आपल्याला. जर आपलं OBCचं प्रबळ जर संघटन तयार करायचं असेल तर ही मानसिकता प्रथम महत्वाची आहे. मी कट्टर OBC आहे आणि सर्व समाजाचा सेवक आहे. परमार्थामध्ये स्वहित आहे आणि व्यवहारामध्ये परहित आहे. परहितासाठी देवी दिला देह भजना गुमटा, नुसता जेवणासाठी नाही, समाजाच्या सेवेसाठी दिला तरच हे कार्य चांगलं होऊ शकते. नसता कोणी आपण बोलावलं त्या पहिले मला पंचायत 2012ला मी पण पुन्हा उडी मारली, तो 4 निवडून आणलं त्या ठिकाणी. आणि त्या निवडणुकीमुळे त्यांचा आणि वेगळा वेगळा परिणाम झाला की काही काळामध्ये आपण अनुभवलेला आहे की उमेदवारच बसून राहायचा आणि लोक जेल पुन्हा घरी जायचे. ही वेळ आता आलेली आहे की प्रत्येक उमेदवार हा मतदाराच्या दारात चालला. ही मोठी आपली क्रांती आहे आणि ती क्रांती कशा प्रकारे आपल्याला उत्थित करता येईल, ज्याप्रमाणे कशी वाढता येईल, त्या ठिकाणी युवकांना प्रबोधन करणं आवश्यक आहे. आणि आता आम्ही 5-6 जण आहोत ज्येष्ठमधून, पण आता बराच वेळ युवक आहे, काही मध्यमवर्ग आहे, पण बाकी 20 म्हणजे 20-25 वर्ष कुठे गेला आमचा? मग त्यांच्यासाठी आपल्याकडे गुरुजी काय ठोस आहे? याच्यासाठी आपल्याला शाळा महाविद्यालय कॉलेजला जाऊन आपल्याला यांच्याशी कोणत्या का होईना एका वेगळ्या विचार होईना, आपल्याला कुणाशी वैमनस्य घ्यायची नाही, फक्त विचाराची शिदोरी देता येते का?
आम्ही 10 वर्ष पाहायला लागलो, हो हा म्हणू लागलो, पण कार्यात आपण शून्य आहोत. मग हे का थांबायला लागलं? आपण वेळ देणार आहे ना, वेळ वाटून घ्या तुम्ही. पण मी हे हप्ता 4 दिवस देऊ शकतो, 2 दिवस शकतो, 2 तास देतो, एक अर्धा देतो. त्यावेळेला आपण जाऊन सामाजिक प्रबोधनाशिवाय आपलं संघटन मजबूत होऊ शकत नाही. काळाला एक आहे. आणि ह्या लोकांनी आपल्याला भुलभुलैया केलंय. आता बोलले नाही, पैसा असेल तर वोट आहे, वोट ऑन नोट. एका गावी गेलो, माझी बहीण बोलत बाळापूर धरणामध्ये, तर दुपारपर्यंत मतदानच झालं नाही. आणि ते लोक पैसे वाटू लागले. ते म्हणजे अरे इच्छे दी आहे, इच्छे दी अच्छी दी तिसको ओ मतदान. ही ते सुरू केली आहे. ही मानसिकता आपल्याला बदलायची आहे. पैसा घ्या, पैसा घ्या, पण मतदान आपल्याला करा. ही मानसिकता कशाने बदलेल आपल्याला? या हरामखोरांनी हरामखोरी केली नाही पैसा, त्यांच्या बहिणीचा पैसा कुठे जात नाही, त्यांची चहा सुद्धा मेहनतीची नाही, नाही करू शकतात का? मग ही मानसिकता बदलण्यासाठी आपणाला जेवढे असतील तेवढ्यांना रान, जीवाचं रान करून घ्यावं लागणार आहे. ही तयारी आपली कितपत आहे? आज 8 दिवसापासून आमचं आयलँड चाललंय, व्हॉट्सअपवर चाललंय, प्रत्यक्षात चाललंय, प्रत्येक चाललंय. हा दरवेळेस अशी अनास्था का व्हायला लागली? मग ह्याविषयी आमच्या ज्येष्ठांनी विचार करणं भाग आहे, त्यात काही अन्यथा नाही. कदाचित म्हणतात मला बरेच म्हणले, "बुवा, तुम्ही आम्हाला वेगळं बोलता." म्हणजे माझं वेगळं बोलणं अजिबात नाही. एकच तळमळ एकच आहे, आपल्या पूर्वजात उद्या येणार भविष्यातली पिढी ही आपल्यापेक्षा सक्षम निघाली पाहिजे, त्यांच्यासाठी काय करता येईल. आम्ही बैलासोबत गोरं पेटणारे माझा शेतकरी, आणि चांगला बैल असेल त्यास पेटवतो, बाकी मदत सोबत नाही. निव्वळ चालणं वेगळं, चालवणं वेगळं. आणि ही पद्धत आहे की आमच्या शेतकऱ्याची, लहान वासराला गाडीच्या पुढे बांधायचं, तो चालतो पुढे, गाडीच्या मागं. तसं आम्हाला लहान लेकरांना सोबत घेऊन जाण्याची आवश्यकता आहे. हे जर केला तर सगळं ठीक आहे, नसतं आपल्या परिस्थिती होत राहतील. आम्ही येऊ, जाऊ, बोलू, निघून जाऊ. याचं कुठे आपण एक काय म्हणतो त्याला, एक पॉईंट तुमच्या जमेला घ्या. आणि ह्या बाबतीत तुम्ही काय करा, बोलण्याचे खूप आहे आणि आपले वक्ते खूप आहे, पण एकच की जेणेकरून आजपर्यंत आपल्याला जे आपल्या त्यांनी जे आपल्या खेटराच्या पलीकडे ठेवले, खेटरापेक्षा सुद्धा नाही, या बाबतीत मग तो कोणत्या वर्ग असू द्या, त्या बाबतीत आपण सजग राहणं महत्वाचं आहे. अनेक वेळेस निवडणूक आल्या, आपलं वारी भरा लागलं, निवडणुका संपल्या गेल्या, हे नको आता. आता ही जी चळवळ सुरू झाली, ही गावोगाव वाडी तांड्यावर गेली तर आपण नक्कीच सक्षम होतो. आपला आत्मविश्वास आहे. फक्त याच्यात विचाराची शिदोरी कशा प्रकारे प्रत्येकाच्या पदरात टिकून राहील अशी आपल्याकडे तुम्ही एक शक्य लढवा. तसे पॉईंट तयार करा, मुद्दे का होईना पॉईंट तयार करा आणि आपण आपलं जमेल जाऊ. कुठंच काही कोणाची आपली गरज नाही. माझ्या मते 18 मध्ये आपण निघालो होतो, त्यावेळेस स्वतःच्या भाकरी खाऊन एक प्रसंग आला होता. पण आमचे दिवंगत काय नाव सीपी समाजसेवक रापतवाड, त्यांच्यासोबत आम्ही गेलो होतो आणि माझ्यासोबत दशम्या होत्या. काका हे काय आहे? म्हणजे हेच पाणी आहे ती भाकर. तेव्हापासून त्यांनी स्वतःच्या भाकरी सुरू केली, पण आपल्या सगळे पैसा तरी खर्च केला नाही. ते कशा का घडते हे आपल्याला स्वतःला बांधलं पाहिजे की माझी भाजी भाकरी काय असेल ना, माझ्यासोबत पाहिजे, कोणाच शर्मिंद नको. हे जर आपण स्वीकारला निश्चित आपण कार्य करू शकतो. कारण हाती घेतलं ते आपण तळी देण्यात आपली क्षमता आहे. कारण आपण सगळेच बहुजन हे गुणवंत आहोत, कलाकार आहोत, पण त्या कलाकाराचा उपयोग या राजकीय हक्क परिषद वापरला. आमच्याकडे काय आहे, वाकस आहे, किकरा आहे, खोर आहे, वाक सगळेच काही तर आमच्या विचारता आम्ही तयार करणारे आहोत. तयार करणाऱ्याला वापरायचं माहीत नाही, पण आता तयार करून आपण वापरणारी जमात व्हायची, एवढं बोलतो, मी रजा घेतो. तुला संधी दिली याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद महाराज. या विचारपीठातून जाणारा प्रत्येक इसम हा तिथे गेल्यानंतर, त्याच्या गावात गेल्यानंतर, त्याच्या वाडीत गेल्यानंतर, त्याच्या गावात इतर वार्डात गेल्यानंतर तो कशा प्रकारे काम करतो यावर या चळवळीचं हित अवलंबून.